सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अरुणादेवी पिसाळ यांच्या प्रचारार्थ लोणंदमध्ये प्रचार फेरी. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवार अरुणादेवी शशिकांत पिसाळ यांच्या प्रचारार्थ डॉक्टर नितीन सावंत, युवा नेते हर्षवर्धन शेळके पाटील आणि युवा नेते सरफराज बागवान यांच्या नेतृत्वाखाली लोणंदमध्ये निघाली प्रचार फेरी. शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर सकाळी साडे दहा वाजता अहिल्यादेवी चौक लोणंद येथून राजमाता अहिल्यादेवी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून एस टी स्टँड, आंबेडकर चौक, शास्त्री चौक तसेच बाजार तळ, जुनी पेठ, नगरपंचायत येथे समारोप झाला. यावेळी हर्षवर्धन शेळके पाटील, सरफराज बागवान, डॉक्टर नितीन सावंत यांची भाषणे झाली. प्रचार फेरीमध्ये गावातील असंख्य तरुण आणि नागरिक उपस्थित होते. डॉक्टर नितीन सावंत, युवा नेते हर्षवर्धन शेळके पाटील तसेच नेते सरफराज बागवान यांनी मार्गदर्शन केले. प्रचार फेरीमध्ये सचिन क्षीरसागर, नाना जाधव, उत्तम कुचेकर, सतीश होटकर, अण्णा जाधव, शंभूराजे भोसले, मुस्कुराना शेळके, अक्षय जाधव, दीपक जाधव, रमेश कर्णवर, कयूमभाई आणि सर्व कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. तारिकभाई बागवान यांनी प्रास्ताविक केले.
आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ अरुणादेवी शशिकांतजी पिसाळ, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचे उमेदवार तुतारी वाजवणारा माणूस यांच्या प्रचारासाठी प्रामुख्याने उपस्थित असणारे आनंदरावजी मामा यांचे चिरंजीव हर्षवर्धनजी शेळके पाटील, डॉक्टर नितीनजी सावंत, शंभूराजजी भोसले, मुस्कांना शेळके पाटील, सचिनदादा क्षीरसागर, सुरेशदादा ठोंबरे, शंभूराज भोसले, भीमशक्ती संघटनेचे भरकडे दादा, चेअरमन आमचे क्षीरसागर दादा, अण्णा जाधव, राजू जाधव, नाना जाधव, अक्षय जाधव, भानुदास जाधव, उत्तम आबा कुचेकर, ओंकार कर्णवर, रमेश अण्णा कर्णवर, मरू मयूर क्षीरसागर, सुनील अण्णा ठोंबरे, सतीशदादा वटकर, कयूम मुल्ला, जावेदजी पटेल, दीपक जाधव, सर्वच प्रमुख. कुणाचं नाव राहत असेल तर मला माफ करा, सर्वच प्रमुख आहे. वेळ खूप झाला आहे. गोट्या गुजर, सर्वच जण. माझ्या पूर्वी वक्त्यांनी लोणंदचा आराखडा आपल्यासमोर मांडलाय. आता मी जास्त काही बोलणार नाही. स्वर्गीय लोकनेते ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान यांच्या मनातली स्कीम जी होती ती एक चोवीस बाय सात होती आणि पाण्याचा एक दोन दोन प्रश्न ते समोर एक उभे होते, ते सारखं पाण्यावर बोला, पाण्यावर बोला, पाण्यावर बोला हे बोलत होते. कालही मी बोललो, आजही मी परत बोलतोय. आपण वारंवार ऐकून आपल्या सर्वांचं पाठ झालंय.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार साली नीरा देवघर धरण पूर्ण झाला. त्या धरणाला निधी झाला, धरण पूर्ण झाला, पण त्याचे कालवे पोट कालवे झाले नाहीत. मी हा मुद्दा कशासाठी घेतोय, कारण कारखान्याचा मुद्दा हर्षून मांडला. आमदार साहेब सांगतायत की मी कारखान्यासाठी पक्ष बदलला, मग कारखान्याला निधी यावा म्हणून मी पक्ष बदलला. त्याचा मुळात कारखान्याला लागतो ऊस, ऊसाला लागतं पाणी, आणि पाण्याची स्कीमच आपल्या खंडाळा तालुक्यामध्ये चालू नाही. धरण तयार आहे पण पाणी आपल्या दारापर्यंत पोचलेलं नाही. पाणी पोचलं नाही तर ऊस ऊस आपण लावणार कसं? ऊसाची लागवड झाली नाही तर कारखाना चालणार कसा? ही अशीच परिस्थिती आज जी आहे हीच पुढच्या पाच वर्षात राहणार आहे. कारण आपल्या रानात व्यतिरिक्त खासदार सौ सुप्रियाताईजी सुळे यांनी त्याच्यावर प्रश्न उचलला आणि पुढारी पुढारीला फर्स्ट पेजला हेडलाईन आली की नीरा देवघर धरणाच्या कालव्यांसाठी, पोट कालव्यांसाठी जर निधी उपलब्ध करून दिला नाही दिला नाही तर मी रस्त्यावर उतरेन. मला वाईट वाटलं की आपल्या विभागातले आमदार ज्या तालुक्यासाठी धरण झालेलं आहे त्या तालुक्यामध्ये पाण्याचा एकही थेंब आला नाही. आमदारांनी शब्द दिला पण त्याच्यावर निधी आला नाही तर ते एकही शब्द बोलले नाहीत. म्हणजे विधानसभे विधानसभेमध्ये जाऊन तुम्ही तालुक्याला अख्ख्या मतदारसंघाचं काम करायचं असतं. आता लोणंद नगरपंचायत हे फार छोटं घटक आहे, पाणी हे अख्ख्या तालुक्यासाठी आणायचं होतं. तुम्ही म्हटला एकही उपसा सिंचन योजनेला निधी कमी पडू देणार नाही. मी आज वकील हे पुराव्यानिशी सांगतो, एकही उपसा सिंचन योजना कार्यान्वित नाही आणि त्याला निधी पडलेला नाही. आणि जर पडला असेल तर आदरणीय आमदार साहेबांनी उद्या पत्रकार परिषद घ्यावी आणि सांगावी मी एवढा एवढा निधी मंजूर करून आणलेला आहे. वाघोशी असेल, गावडी गावडेवाडी असेल, शेखमीरवाडी असेल, उपसा सिंचन योजना झाल्या तर आपल्या भागामध्ये पाणी येईल. पाणी आलं तर आपला भाग सुजलम सुफलम होईल. इथं बसलेले असंख्य शेतकरी आहेत, त्यांना पाणी मिळालं तर आपल्या भागामध्ये चार पैसे फिरतील. ते पैसे शेतकऱ्याकडे आले तरच ते पैसे आपल्या
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणाऱ्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ अरुणादेवी पिसाळ यांच्या प्रचारासाठी आज या ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेले या लोणंद नगरीमध्ये आम्ही हा प्रचार या ठिकाणी करत आहोत. माझ्या अगोदर आमच्या सहकारी मित्रांनी अनेक विषयांच्या वरती या ठिकाणी भाष्य केलेलं आहे. मला फार काही या विषयांवरती आता पुन्हा बोलायचं नाहीये. फक्त माझ्या आजूबाजूला काही गोष्टी मला लोणंद नगरीच्या दिसतायत, त्याच्यावरती थोडक्यात मी बोलेन. या पुढच्या चौकामध्ये कयूमभाई आपण म्हटलं तसं या नगरीचं जे प्रवेशद्वार आपण म्हणू उंबरठा आहे, त्या ठिकाणी बस स्टँडची एक चांगली सुसज्ज इमारत व्हावी. या लोणंद नगरीमध्ये बाहेरून अनेक लोक व्यापारासाठी येत असतात, विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात. या सगळ्यांना जी अवस्था या बस स्टँडवरती तोंड द्यावी लागते, अडचणी तोंड द्याव्या लागतात, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं. आमची अपेक्षा होती की राज्य सरकारच्या विरोधात असलेल्या आंदोलनावरती काहीतरी ठोस भूमिका लोकप्रतिनिधींकडून घेतली जाईल, पण दुर्दैवानं आजही तो विषय प्रलंबित आहे. त्याच समोरच्या चौकामध्ये काही वर्षांपूर्वी या ठिकाणी जनावरांचा दवाखाना होता. या दवाखान्याच्या निमित्तानं या पंचक्रोशीतील जनावरं हे पशुधन शेतकरी या लोणंद नगरीमध्ये घेऊन येत होते. त्यामुळं या ठिकाणी अनेकांना व्यवसाय मिळत होता, अनेक दुकानांचा व्यवसाय त्याच्यावरती चालत चालू होता. पण आज या लोणंद नगरीतील त्या व्यवसाय वाढण्याच्या दृष्टीनं कोणताही ठोस पाऊल उचललेलं आपल्याला दिसत नाही. त्याच्या पुढे थोडं गेलं तर आपण सर्वांना आंदोलन करावं लागलं होतं. या ठिकाणी एक सुसज्ज असं रुग्णालय व्हावं ही आपल्या सगळ्यांची इच्छा होती. त्याही वेळेला सात आठ वर्षापूर्वी आदरणीय संजू बाबा अध्यक्ष असताना आम्ही सर्वांनी पाठपुरवठा केला होता, त्याची मान्यता होती. पण या ठिकाणी काही लोकांच्या अडग्या भूमिकेमुळं हे रुग्णालय होऊ शकलं नाही आणि कोविडमध्ये लोकांचे जे हाल झाले त्यानंतर हे आपल्याला वेगळं सांगायला नको. आज हे लोणंद नगर हे व्यापारासाठी प्रसिद्ध आहे, पण आज इथली एम I D C ठप्प आहे, इथला व्यवसाय ठप्प पडलेला आहे आणि आपल्या समोरील हे सत्तर टक्के बंद असलेले गाळे हे आज आपल्या व्यवसायाचं इथं जिवंत प्रदर्शन आपल्याला दिसतंय की आज लोणंद मधला व्यवसाय हा तळागाळाला पोहोचलेला आहे आणि याच्याबद्दल आपल्या लोकप्रतिनिधींनी कोणतीही भूमिका घेतलेली नाही. त्यामुळं ही जर बाजारपेठ वाढायची असेल तर निश्चितपणे या भागातील पंचक्रोशीतील शेतकरी आणि शेतीमाल याला किंमत मिळाली पाहिजे. पण कांद्याचा दर गडगडला त्यावेळेला आपले लोकप्रतिनिधी हे शांत होते, त्यांनी कोणतीही भूमिका घेतली नाही आणि त्यामुळं याच कांद्यानं आपल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं. पण त्यावेळेला या आपल्या लोकप्रतिनिधींची भूमिका ही निश्चितपणे कमी पडली आणि म्हणून आपल्याला निश्चितपणे परिवर्तन हे घडवावं लागणार आहे, कारण आज या ठिकाणी आपण आपल्या उमेदवार सौ अरुणादेवी पिसाळ यांच्यासाठी सर्वजण जमलो आहोत. स्वर्गीय मदनआप्पा यांचं मोठं योगदान या तालुक्याचा दुष्काळ मिटवण्यासाठी आहे. दोन बलकवडीचं जे पाणी या ठिकाणी आलं त्याचा पुनर्वसनाचा प्रश्न असेल, दोन बलकवडीचा प्रश्न असेल, त्यावेळेला स्वर्गीय मदनआप्पांनी हा प्रश्न सोडवण्यामध्ये फार मोठी त्यांनी पुढाकार घेतला होता, त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे या तालुक्याचा दुष्काळाचा प्रश्न मिटवणारे स्वर्गीय मदनआप्पांच्या सुनबाई या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांना आपण त्यांचा गुलाल घेतल्याशिवाय या तालुका स्वस्थ बसणार नाही, हा विश्वास मला या ठिकाणी आहे. पण अनेक वर्षांपासून ज्यांनी या तालुक्यासाठी काम केलं त्यांचा नाम उल्लेख सुद्धा होताना दिसत नाही आणि त्याचंच आपल्या नगरीमध्ये आपण पाहू शकता की पाठीमागं हा जलकुंभ आहे आणि या जलकुंभाला स्वर्गीय पीर बापूंचं नाव द्यावं ही एक भावना होती, पण ती सुद्धा पूर्ण झालेली आम्हाला या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळं या अठरा पगड जातीच्या लोणंद नगरीमध्ये शेवटच्या घटकापर्यंत तुमच्या प्रश्नांना, तुमच्या अडचणींना जाणीव ठेवून आम्ही निश्चितपणे काम करू, हा शब्द आम्ही तुम्हाला देतो. आपण सर्वांनी, हे युवक असतील, महिला असतील, आपल्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, आपल्याला महागाईचा प्रश्न असेल, अनेक या प्रश्नांवरती आपल्याला या सगळ्यातनं बाहेर पडायचं असेल तर निश्चितपणे आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे आणि त्याकरता येणाऱ्या वीस तारीखला आपले उमेदवार यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, हे एक नंबरच्या बटनावरती आपल्याला त्यांना हे बटन दाबून एक नंबरच्या मताने निवडून आणायचं आहे आणि आदरणीय पवार साहेबांच्या विचारावरती या ठिकाणी यशवंत विचारांवर चालणारा या सातारा जिल्ह्याला एक पहिला महिला आमदार या मतदारसंघाला आपल्याला निवडून द्यायचे आहेत. एवढंच आव्हान या ठिकाणी आपल्याला मी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. एवढ्या उन्हातही या संघर्षाच्या काळात आपण सर्वजण या घटक पक्ष आणि गटांच्या सोबत आहात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि सर्व या ठिकाणचे मान्यवर उपस्थित यांना विनंती करतो.